श्री स्वामी समर्थ. Deepdaya Vlogs तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आम्ही आलेलो आहोत आपल्या महाराष्ट्राचं लाडकं दैवत श्री क्षेत्र पंढरपूर येथे विठ्ठल रुक्मिणी यांचं दर्शन घेण्यासाठी. आणि हा जो परिसर तुम्ही बघताय तो आहे विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास. काल रात्री आम्ही इथे स्टे केला होता. अतिशय रम्य असा हा परिसर आहे. रूम्स पण स्वच्छ क्ली आहेत आणि आजूबाजूचा निसर्ग तुम्ही पाहूच शकता.
या विठ्ठल रुक्मिणी भक्त निवासमध्ये आम्ही रात्री स्टे केला होता आणि आत्ता आम्ही इथूनच चालत चालत विठ्ठल मंदिराकडे निघालेलो आहोत. आत्ता हे बघा, आम्ही चौकशी केली तर आम्हाला असं कळलं की इथून अर्धा किलोमीटरवर विठ्ठल मंदिर आहे. रिक्षावाल्यांना आतमध्ये एंट्री नाही. सगळ्या बऱ्याच ठिकाणी इथे आता बॅरिगेट्स लावलेले आहेत, त्यामुळे आम्ही विचार करतोय की आम्ही चालतच चाललोय. गाडी खाली पार्किंगमध्येच आहे. Let's see.
आम्ही आता मंदिर परिसरात पोहोचलेलो आहोत. इथेच एक गणपतीचं मंदिर देखील आहे, त्याला नमस्कार करून आम्ही पुढे चालत आहोत. आम्ही गेलो तेव्हा दोनच दिवसात आषाढी एकादशी हो-, होती, म्हणजे येणार होती, त्यामुळे भाविकांची खूप सारी गर्दी आहे. बऱ्याच ज्या वाऱ्या दिंड्या असतात त्या पंढरपुरात ऑलरेडी पोहोचलेल्या आहेत, तर त्यामुळे पंढरपूरमध्ये थोडीशी गर्दी बघायला मिळाली.
चल जा तुझा.
या सुंदर अशा विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती बघून मनाला खूप शांतता मिळाली, डोळ्यांनाही खूप शांतता मिळाली. अतिशय सुंदर अशा या मूर्ती इथे होत्या.
इथे अप्रतिम विठ्ठलाच्या मूर्ती तुम्हाला बघायला मिळते. कुठला दे?
हे जे समोरचं दिसतंय ते मंदिराचं पश्चिम द्वार आहे, म्हणजे हे मंदिराची मागची बाजू आहे. आपण पुढून देवळात प्रवेश केल्यानंतर बाहेर पडून आपण ह्या दरवाजातून बाहेर पडतो.
राहू दे, जाऊ दे,
मी तुम्हाला मघाशीच म्हटलं की बऱ्याच दिंड्या पंढरपुरात येऊन पोहोचल्या होत्या आणि आनंदाने त्या देवळाकडे रवाना होत होत्या.
जा जा जा.
आम्हीही त्याच्यात सहभागी झालो आणि आनंद घेतला.
इथे बऱ्याच जणी हा चुडा घेऊन बसल्या होता. त्याला म्हणे रुक्मिणीचा चुडा म्हणतात आणि तो मी हातात भरून घेतला. ही मंदिराची पुढची बाजू आहे. इथूनच मंदिरात प्रवेश करता येतो. मंदिरात प्रवेश करण्याआधी आम्ही सगळ्यात पहिले जी चंद्रभागा किंवा भीमा नदी जी आहे तिथे काठावर आम्हाला पुंडलिकांचं दर्शन घ्यायला जायचं होतं, तर आम्ही तिकडे आधी जातोय आणि पुंडलिकांचं दर्शन घेऊन मग आम्ही देवळात जाणार आहोत.
तुम्ही आला नव्हता ना मागच्या वेळेला?
इथेच नदीच्या किनाऱ्यावर जाता जाता आम्हाला एक पुरातनकालीन दगडाचं एक मोठं मंदिर दिसलं. ते द्वारकाधीशाचं मंदिर होतं. अतिशय सुबक अशी मूर्ती आतमध्ये होती.
ही चंद्रभागा आहे.
तुम्हाला दिसत असेल की चंद्रभागेचा किनारा का किती गर्दीने भरलेला आहे. पाणीही तिथे भरपूर आहे आणि त्यातूनही भक्त मंडळी पुंडलिकांचं दर्शन घेण्यासाठी पुढे जात आहेत. गर्दीचं नियोजन पंढरपुरातील पोलिसांनी अत्यंत उत्तमरित्या सांभाळलं आहे. त्यामुळे ती गर्दी मॅनेज करायला खूप सोपं जातंय आणि भाविकांना चालायला देखील ते खूप चांगलं पडलेलं आहे. चंद्रभागेचं दर्शन झाल्यानंतर आम्ही मंदिरात जाण्यासाठी रांगेत उभे राहिलो आणि जवळजवळ दीड एक तासात आम्हाला पांडुरंगाचं दर्शन झालं.
विठोबाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. अजूनही रस्त्यात पंढरपूरकडे रवाना होणाऱ्या खूप साऱ्या दिंड्या बघायला मिळत होत्या. अतिशय सुंदर असा अनुभव आम्ही यावेळेला घेतला. एवढ्या लांबून भरपूर किलोमीटर चालत येऊन देखील या वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आम्हाला यावेळेला बघायला मिळाला तो अतिशय वाखणण्यासारखा होता. कायम लक्षात राहील असा हा अनुभव आम्ही यावेळेला घेतला. हा योग योगायोगानेच जुळून आला, पण अतिशय सुंदर असा हा योग मी आयुष्यात कधीच विसरू शकणार नाही. विठ्ठलाचं दर्शन घेऊन आम्ही पुढे परतीच्या प्रवासाला लागलो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही आई एकविरा माता लोणावळा येथे दर्शनासाठी गेलो. आम्हाला वाटलं की गर्दी फारशी नसणार आता पावसाळा असल्या कारणाने, परंतु आम्ही जेव्हा कार्ल्याला पोहोचलो तेव्हा अतिशय तुफान अशी गर्दी कार्ल्यामध्ये होती आई एकविरेच्या दर्शनासाठी. आम्ही रिक्षा करून अर्ध्या रस्त्यापर्यंत आलो आणि तिथून पुढे आम्ही चालत मंदिराकडे निघालेलो आहोत. साडेतीन शक्तिपीठापैकी एक अशी ही आई एकविरा माता आहे. हे कोळी लोकांचं प्रसिद्ध दैवत आहे. भरपूर भाविक इथे रोज दर्शनासाठी अत्यंत उत्साहाने येत असतात. एकविरा मातेच्या या पाय पाच पायरी पादुका मंदिरात आम्ही दर्शन घेऊन पुढे चढण्यासाठी निघालो. चढता चढता मध्येच असे मोठे मोठे धबधबे म्हणा किंवा झरे आम्हाला बघायला मिळाले. खूप छान वाटत होतं, पण आम्ही दर्शनाला चाललो होतो त्यामुळे आम्हाला पाण्यात जाता आलं नाही. पायऱ्या चढता चढता आपल्याला अशी छोटी छोटी दुकाने बघायला मिळतात. हे फुलांचे स्टॉल होते, देवीच्या जे ओटीचं सामान आहे त्याचे हे स्टॉल होते. तर आम्ही देखील पुढे ओटीचं सगळं सामान घेऊन पुढे चालत होतो.
ते हार आहेत ना.
आता आम्ही एकविरा आईच्या गडावर येऊन पोहोचलेलो आहोत. तर तिथे आता तुम्हाला गर्दी बघायला मिळेलच. आणि आम्ही लाईन बघितली, किती मोठी रांग आहे, पण तरी पण म्हटलं आता आलोय वरती तर आपण आई एकविरा मातेचं दर्शन घेऊनच जायचं. त्यासाठी आम्ही लाईनमध्ये उभे राहिलो. जवळजवळ दोन अडीच तास आमचे रांगेमधून दर्शन घेण्यासाठी गेले. पण त्यानंतर जे आई एकविरा मातेचं दर्शन झालं ते अतिशय विलोभनीय, की जे डोळ्यातून जाऊच शकत नाही असं त्या मातेचं सुंदर रूप बघून आम्ही खूपच भारावून गेलो. तुम्ही कधी जर एकविरेला आलात तर आई एकविरा मातेचं प्रत्यक्ष दर्शन म्हणजे आतमध्ये जाऊन दर्शन नक्की घ्या, कारण काही लोक फक्त मुखदर्शन घेतात आणि लांबूनच निघतात. तर तसं करू नका. तुम्ही आईचं जे रूप आहे नटलेलं सजलेलं ते नक्की बघा, तुम्हाला खूपच आवडेल. दोन ते अडीच तास रांगेत थांबून आम्ही आता मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत. इथे थोडे आम्ही ते लेणी बघितली आणि आम्ही लगेच परतीच्या प्रवासाला लागलो. तुम्हाला हा आमचा विठ्ठल दर्शन आणि आई एकविरा मातेचं दर्शन हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Deepdaya Vlogs या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एन्जॉय!